खर्च पडत होता, परंतु एक या दोन रुपये इकडे तिकडे म्हणजे अखर्चित राहत होता. मागच्या वर्षी सर आपला शंभर टक्के म्हणजे खरं शंभर टक्के खर्च पडला आणि हे आपल्यासाठी फार आनंदी गोष्ट आहे आणि हे जळगावच्या इतिहासामध्ये घडलेलं आहे, चांगली एक बाब आहे.
काम करत नाही, अजून सरकारची बदनामी करताय, सरकार पैसे देत नाही असं तुम्ही उत्तर देताय मला इथे.
मामा, वस्तुस्थिती सांगितली, मी बदनामी नाही करत आहे मामा.
मग काय हो, काय सरकारचे सरकारच्या सरकारच्या बद्दल असं म्हणणं आहे तुमचं, सरकार पैसे देत नाही.
मी मामा मी जबाबदारीने बोलतोय, मी सरकारची बदनामी नाही करत आहे, मी वस्तुस्थिती सांगितली.
मग काय काय कसं म्हणणं आहे तुमचं, पैसे देत नाही वस्तुस्थितीला? ऐंशी टक्के भाऊ, ऐंशी नव्वद टक्के पैसे मिळाले त्यांना, असं आहे का मग पेमेंट द्या मग कामं करा असं जे आहे का?
सहा महिने झाले पत्र आले.
हा, असं म्हटलेलं आहे का कॉन्ट्रॅक्ट मध्ये तुमच्या ठेकेदारमध्ये असं?
आपण बीड कॅपॅसिटी बघूनच काम करू.
हो सर.
बरोबर नाही साहेब, ठीक आहे, पटेल तसं वागा तुम्ही आम्हाला. साहेब, आम्ही पालकमंत्री, कलेक्टर, आम्ही जनतेची माफी मागून घेऊ. असे जर अधिकारी उत्तर देत असतील आणि ठेकेदाराला पाठीमागे घालत असतील ते बरोबर नाही. आणि वरतून सरकारची बदनामी करायची, सरकार पैसे देत नाही सांगायचं.
मामा, याच्यामध्ये बदनामीचा काय विषय आहे?
मग तुम्ही काय म्हणताय सरकार पैसे देत नाही?
निधी उपलब्ध झाला नाही त्या हेडमध्ये.
अरे मग ते ते सांगायचं उत्तर द्यायचे ना, सरकार पैसे देत नाही हे सांगताय तुम्ही इथे हाऊसमध्ये.
मी मामा वस्तुस्थिती सांगितली, मी दुसरं काहीच नाही सांगितलं.
बघा भाऊ, तुम्ही पालकमंत्री जर असे अधिकारी सांगत असतील सरकार पैसे देत नाही तर चालतंय, मग काय करणार आम्ही? आम्ही जनतेची माफी मागून घेऊ आम्ही.
आणि परत सांगतो मामा, ही महानगरपालिकेची कामं, आमची कामं नाही ती, ही आम्ही अंगावर घेतलेली कामं.
ठीक आहे साहेब, लिहून अहो लिहून द्या, तुम्ही करणार नाही कामं, ठीक आहे ना. अधिकारी तुम्ही बघा साहेब, परत सांगतोय, तुम्ही उपकार करत नाही. पीडब्ल्यूडी सरकारची एजन्सी, ऐकून घ्या, मी परत सांगतोय, तुम्ही उपकार करत नाही आमच्यावरती.
अहो, इतके इतके काम इतके.
जाऊन पंधरा दिवसात त्याचे नवीन टेंडर्स होतील. आठ कोटीची
तारीख सांगा बरं, शंभर कोटीचे तारीख सांगा, काय वर्क ऑर्डर झाली?
शंभर शंभर कोटीमध्ये मामा, शंभर कोटीमध्ये ती माझे ते विड्रॉलची प्रोसिजर सुरू झाली. त्याच्यात ते आठ कोटीची जी कामं आहेत ते आपण सीएमना प्रस्ताव पाठवला, ही जबाबदारीने सांगतो तुम्हाला.
हो, आम्ही सफर होतो साहेब, याच्यामध्ये तुमचे नंबर नाही दिले, लोक तुम्हाला फोन करत, आम्हाला बोलता लोक, आम्ही सफर होतो. जसं की आम्ही गुन्हेगार आहे त्या गोष्टीचे, चुका तुम्ही करायच्या आणि गुन्हेगार आम्ही होतो असं त्याच्यात. तुम्ही पाठीमागे घालायच्या ना आम्ही सफर होतो त्याच्यामध्ये.
मामा कोणा
अरे एखादा गांडूळ माणूस सुद्धा असं करू शकत नाही. म्हणजे आम्ही डोळ्याला पट्टी बांधली का तुम्ही? आम्ही पट्टी बांधली का डोळ्याला? दिसत नाही का आम्हाला? तर काय नाही ते तुम्ही घरून देता का? तुम्ही बाहेरचे तुम्ही रस्ते बनवले, कोणाला सांगत नाही, आम्ही आमदाराला तुम्ही सांगत नाही, बोलवत नाही. हा, का तुमच्या घरून नाही ते टाकता का तुम्ही? काय लाजा वाटता का तुम्हाला सांगायला आम्हाला? का कमीपणा वाटतो? हो, इतकं सोळा सोळा कोटी ते सांगत पण नाही, माहिती पण नाही ना, भूमिपूजनला बोलवत नाही तिथे. आम्ही आणि अधिकारी अधिकारी कोणत्याही डिपार्टमेंट असेल, महापालिका असेल, पी डब्ल्यू असेल, कुठल्याही प्रशासन अधिकारी, लोकप्रतिनिधी हे जनतेचे सेवक असतात. मला वाटतं आम्ही जनतेचे सेवक म्हणून जनतेच्या जे दायित्व, ज्या जबाबदाऱ्या आहे त्या प्रत्येक अधिकाऱ्यांनी मला वाटतं ओळखून कामं केली पाहिजे.
आम्ही ज्याची जबाबदारी त्यांनाच बोललो आम्ही की बाबा जबाबदारीने दुसऱ्यांना बोललो नाही. त्याच्यामुळे महापालिका आणि पी डब्ल्यू एक समन्वय साधून मला वाटतं जे लोकांमध्ये जे नाराजी रस्ते होत नाही, आम्ही निधी आणण्याचं काम आमचं असतं, पण प्रशासनाचं काम असतं ते फॉलोअप घेणं, कामाची क्वालिटी पाहणं. आणि याच्यामध्ये एखादा रस्ता लेट झाला, क्वालिटी खराब झाली तर लोकप्रतिनिधींना लोकं बोलतात की बा तुमचं लक्ष नाही का. म्हणून आज आम्ही अधिकाऱ्यांना, कारण ही आमची लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, म्हणून लोकशाहीचा अधिकार म्हणून मला वाटतं आम्ही इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदरणीय पालकमंत्री होते, कलेक्टर साहेब होते, सर्व अधिकारी होते, तिथे आम्हाला जो न्याय मिळेल म्हणून आम्ही तो मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जनतेसमोर बी जर यांनी कामं नाही केली तर आम्ही जनतेची माफी मागू, जनतेसमोर जाऊ. पण मला वाटतं लोकप्रतिनिधीचं काम निधी आणणं असतं, लवकर क्वालिटीचा दर्जा हे सर्व अधिकाऱ्यांचे कर्तव्य असतं. मला वाटतं त्याची त्यांनी जाणीव ठेवावी.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.